सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
पत्रकार हे वर्षानुवर्ष समाजासाठी काम करतात. त्यांच्या समस्या मी नेहमीच गांभीर्याने घेत असतो. त्यामुळे पत्रकारांच्या आरोग्यविषयक व रेल्वेविषयक समस्या सोडवण्यासाठी मी कसोशीने प्रयत्न करेन, असा विश्वास माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री तथा राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी व्यक्त केला. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या पहिल्या राज्यस्तरीय अधिवेशनात डॉक्टर भागवत कराड बोलत होते. अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख होते. यावेळी व्यासपीठावर परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मंजूरभाई शेख, उपाध्यक्ष गणेश मोकाशी, गोपी लांडगे, लातूर विभागीय सचिव सचिन शिवशेटे, ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे, डॉक्टर अनिल फळे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कादिर, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, सचिव प्रकाश भगनुरे, कार्याध्यक्ष कानी अन्नपूर्णे, मुंबई प्रतिनिधी सुनील वाघमारे, उपाध्यक्ष महादेव जामनेक, कोषाध्यक्ष ब्रह्मानंद चक्करवार यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर भागवत कराड यांनी पत्रकारांच्या विविध समस्यांविषयी सोडवणूक करण्यासंबंधी मार्गदर्शन केले. तसेच पत्रकारांच्या आरोग्यविषयक, रेल्वेविषयक व छोट्या मोठ्या व्यवसायाला बळकटी देण्यासाठी मुद्रा लोन विषयी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. प्रमुख वक्ते तुळशीदास भोईटे व रवींद्र पोखरकर यांनी मार्गदर्शन केले. ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे यांनी ए आय आणि मराठी पत्रकारिता या विषयावर, तर डॉक्टर अनिल फळे यांनी डिजिटल मीडिया श्वास महाराष्ट्राचा या विषयावर मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, सचिव प्रकाश भगनुरे, कार्याध्यक्ष कानिफ अन्नपूर्णे, मुंबई प्रतिनिधी सुनील वाघमारे, उपाध्यक्ष महादेव जामनिक, कोषाध्यक्ष ब्रह्मानंद चक्करवार, धनंजय लांबे, डॉक्टर अनिल फळे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर यांनी केले. अध्यक्ष समारोपात एस एम देशमुख यांनी डिजिटल मीडियाच्या विविध प्रश्नांना वाचा फोडले. सरकार अद्यापही यूट्यूबच्या पत्रकारांना पत्रकार मानायला तयार नाही. पत्रकारांच्या प्रश्नांसंदर्भात राज्य सरकार चालढकल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. पत्रकार संरक्षण कायदा मंजूर होऊन सात वर्ष झाली तरी सरकार अद्यापही अधिसूचना काढायला तयार नाही. पत्रकारांच्या पेन्शनचे अधिस्वीकृतीधारक पत्रकारांचे प्रश्न प्रलंबित असल्याचेही त्यांनी सांगितले. अधिवेशनाचे प्रास्ताविक बालाजी सूर्यवंशी यांनी तर आभार प्रकाश भगनुरे यांनी मानले. या अधिवेशनात ज्येष्ठ पत्रकार राम अग्रवाल, नागेश गजभिये, ससो खंडाळकर, डॉक्टर धनंजय लांबे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर, जगन्नाथ सुपेकर, रमेश खोत यांचा पत्रकारितेतील दीर्घ सेवेबद्दल सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या अधिवेशनासाठी राज्यभरातील मुद्रित माध्यमे, इलेक्ट्रॉनिक मीडिया, यूट्यूब चॅनल व पोर्टलचे पत्रकार व संपादकांसह या कार्यक्रमासाठी बुलढाणा इथून सर्वांना परिचित असलेले सर्व ब्रँड चॅनल्स चालक, मालक, पत्रकार उपस्थित होते.
कार्यक्रमात पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष चंदू नाना बर्दे, विभागीय सचिव जितेंद्र कायस्थ, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रणजित सिंग राजपूत, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष गणेश सोळंके, राजेश डिडोळकर, नितीन शिरसाट, वसीम शेख, कासिम शेख, दीपक मोरे, युवराज वाघ, पवन सोनारे, विजय देशमुख, शिवाजी मामलकर, आदेश कांडेलकर, सुनील मोरे, अजय राजगुरे, ओम कायस्थ, इसरार देशमुख, रहमत अली, प्रेमकुमार राठोड, इफ्तेखार खान, मंसूर खान, सय्यद साहिल, सय्यद राजू, रियाज खान, शेख सोहेल, असरन खान, प्रकाश जेवघाले, सुधाकर मानवतकर, प्रशांत सोनुने, के के न्यूज, मुक्तारभाई, महेंद्र बेराड, मोहन चौकेकर, रवींद्र फोलाने, प्रतीक सोनपसारे, अनिल राठोड, राहुल सरदार, राजेश कोल्हे, रवींद्र गव्हाळे, करण झनके, बबन ठेपाळे, पंडित सावळे, शहजाद नवाबसह आदी मान्यवर व पत्रकार बांधव उपस्थित होते. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.